दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जीवनात जेव्हा कुठला आधार सापडत नाही, जेव्हा मनाच्या आकाशात काळे ढग दाटून येतात, जेव्हा प्रत्येक दार बंद होतं आणि कोणाकडेच जायला मार्ग नसतो, तेव्हा एकच नाव आपल्या हृदयात उमटतं, श्रीपाद श्रीवल्लभ. हे अध्याय म्हणजे फक्त कथा नाहीत, तर ते आहेत प्रभूंची दिव्य उपस्थिती. ज्यांनी हे अध्याय श्रद्धेने ऐकले किंवा वाचले त्यांच्या जीवनात अंधार राहिला नाही. दुःख, संकट, रोग, दारिद्र्य हे सगळं प्रभूंच्या कृपेने क्षणात नाहीसं होतं. म्हणतात ना, श्रवण मात्रे पुण्य देणारे अध्याय आणि दर्शन मात्रे मोक्ष देणारे श्रीपाद प्रभू. मित्रांनो, चला तर मग आपण डोकं नमवून हृदय शुद्ध करून आजच्या या पवित्र अध्यायाचा श्रवण करूया, ज्यात दडला आहे प्रभूंचा अनंत प्रेम, चमत्कार आणि कृपा.
अध्याय सहा. नरसावधानींचे वृत्त. दुसऱ्या दिवशी सकाळी जपध्यानादी पूर्ण झाल्यावर तिरुमलदास म्हणाले, बाबा, श्रीपाद श्रीवल्लभ या चराचर सृष्टीचे मूळ आहेत. ते वटवृक्षासारखे आहेत. त्यांचे अंशावतार सगळेच विविधता असलेल्या पारंब्याप्रमाणे आहेत, म्हणजे झाडातून निघालेले मूळ. तेच मूळ परत भूमीमध्ये जाऊन स्वतंत्र तत्व असल्यासारखे दिसते, परंतु त्यांना आधार वटवृक्षच असतो. देवदानवापासून समस्त प्राणीमात्रांना त्यांचाच आधार आहे. त्यांच्याकडूनच समस्त शक्तींना आश्रय प्राप्त होतो. पुनरपी त्या शक्ती त्यांच्यातच विलीन होत असतात. पर्वत शिखरावर पोहोचलेल्या व्यक्तीस सगळ्या वाटा एकसारख्याच वाटतात. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारच्या संप्रदायाचे लोक दत्ततत्वामध्येच समन्वय पावतात. प्रत्येक प्राणीमात्रास कांतीचे एक वलय असते. मी पीठिकापुरात राहत असताना तेथे एक योगी आला. तो विग्रहाच्या कांतीवलयाबद्दल माहिती सांगत असे. त्याला व्यक्तीची कांती कोणत्या रंगाची असून किती दूरवर व्यापून आहे ते सांगता येत असे. त्याने श्री कुक्कुटेश्वरालयात येऊन स्वयंभू दत्ताची सूक्ष्म कांती किती दूर व्यापून आहे आणि कोणत्या रंगाची आहे ह्याची परीक्षा करण्याचे ठरविले. त्या योग्यास स्वयंभू दत्ताच्या ठिकाणी श्रीवल्लभांचे दर्शन झाले. त्यांच्या मस्तकाच्या भोवताली विद्युल्लतेच्या तुलनेची धवलकांती अप्रतिमपणे व्यापून होती. त्या धवलकांतीच्या भोवती खालच्या भागात व्यापून असलेल्या निळ्या रंगाच्या कांतीचे त्यास दर्शन झाले. ती मूर्ती त्या योग्यास बघून म्हणाली, बाबा, दुसऱ्यांचे सूक्ष्म शरीर किती दूर व्यापलेले आहे याची माहिती काढण्याच्या प्रयत्नात अमूल्य जीवनकाळ व्यर्थ घालवू नकोस. प्रथम तुझ्या हिताचा विचार कर. थोड्याच दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. सद्गती संपादन करण्याचा विचार कर. सर्व सत्यांचा, सर्व तत्वमूलांचा मूळ असलेला दत्त मीच आहे. या कलियुगात पादगया क्षेत्रात महासिद्ध पुरुषांच्या, महायोग्यांच्या, महाभक्तांच्या प्रेमभरीत आव्हानानेच मी येथे अवतार घेतला आहे. स्वामींच्या या उपदेशाने त्याच्यातील पूर्व वासनांचा नाश झाला. सूक्ष्म शरीराच्या कांतीची माहिती मिळविण्याची त्याची शक्ती श्रीवल्लभांतच विलीन झाली. तो श्रीवल्लभांचे त्यांच्याच स्वगृहात दर्शन घेऊन धन्य झाला. स्वच्छ अशी धवलकांती असलेले श्रीवल्लभ निर्मळ असून संपूर्ण योगावतार आहेत.
निळ्या रंगाची कांती असणारे श्रीप्रभू अनंत प्रेमाने करुणेने भरलेले आहेत आणि ह्या गुणांचेही रंग निदर्शक आहेत. त्या योग्याची विश्रांती झाल्यावर श्रद्धापूर्ण चर्चा सुरू झाली. चतुर्वर्ण विभाग असलेल्या सूक्ष्म शरीराच्या कांतीचा भेददृष्ट्या निर्णय घ्यावा कान किंवा जन्मसिद्ध कुलगोत्राच्या दृष्टीने निर्णय घ्यावा. कोणत्या वर्णाचा जन्म असला तर वेदोक्त पद्धतीने उपनयन करावे. कोणत्या वर्णाच्या लोकांचे शास्त्रोक्त म्हणजे पुराणोक्त उपनयन करावे. उपनयनात भ्रुकुटीमध्ये असलेल्या तिसऱ्या डोळ्याचा संबंध असतो कान, नसेल तर काही विशेष आहे कान, मेधावी लोक म्हणजे काय, अशी चर्चा बराच वेळ गरम गरम चालली होती, परंतु पंडितांचे मतैक्य होत नव्हते. सत्यऋषीश्वर या नावाचे मल्लादी बापन्ना वधानी पीठिकापूर ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांना बापन्ना आर्य असे सुद्धा लोक श्रद्धेने म्हणत असत. ते मुख्यतः सूर्याची, अग्नीची उपासना करीत. पीठिकापूर्त झालेल्या एका यज्ञाचे अधिपत्य करण्याची त्यांना विनंती केली होती. यज्ञाच्या शेवटी कुंभवृष्टी झाली, अर्थात वर्षा झाली. सकल जनसमुदाय आनंदला. श्री छवाई नरसिंह वर्मा या नावाच्या क्षत्रिय गृहस्थानी श्री सत्यऋषीश्वरांना त्यांच्या गावात राहावे अशी विनंती केली, परंतु यज्ञयागात मिळालेले धन शिधा तेवढेच श्री बापण्णा आर्य घेत असत. त्या द्रव्यात शुद्धी नसेल तर ते स्वीकार करीत नसत. श्री वर्मांच्या विनंतीस त्यांनी नकार दिला. श्री वर्मांची अत्यंत प्रिय असलेली कपिला गाय होती. तिचे नाव गायत्री असे होते. ती भरपूर दूध देत असे. ती अत्यंत सुशील आणि साधू स्वभावाची होती. एकदा गायत्री दिसेनाशी झाली, कुठेतरी हरवली, रस्ता विसरली असे वर्तमान श्री वर्मांना कळाले. श्री बापन्ना आर्य ज्योतिषशास्त्राचे पंडित असल्याने वर्मांनी त्यांना गायत्रीच्या क्षेमकुशलासंबंधी प्रश्न केला. तेव्हा श्यामलांबापुरममध्ये खानसाहेब नावाचा कसाई आहे, त्याच्याकडे ती आहे, लगेच न गेल्यास तिचा वध होण्याची भीती आहे, बापन्ना आर्य म्हणाले. वर्मांनी श्यामलांबापुरास मनुष्यास पाठवण्याच्या प्रयत्नात बापण्णा आर्यांना एक अट घातली. बापन्ना आर्यांच्या वचनानुसार गायत्री मिळाली तर वर्मांनी तीन एकर भूमी, निवासास योग्य असे घर बापण्णा आर्यांना त्यांच्या पांडित्याचा बहुमान म्हणून द्यावे. बापण्णा आर्यांनी त्याचा अंगीकार न केल्यास गोहत्येचे पातक प्राप्त होईल. बापण्णा आर्य संकट स्थितीत पडले. त्यांनी हे दान जर नाही घेतले तर वर्मा त्या गायीची हत्या होऊ देतील, त्यामुळे गोहत्या पातक लागेल. गोहत्या पातकापेक्षा पंडित बहुमानाचा स्वीकार करणे श्रेयस्कर ठरले आणि गायत्रीची रक्षा झाली. पीठिकापूरवासियांचे नशीब उघडले. श्री बापण्णा वधानी तीन खंडी धान्य देणाऱ्या भूमीचे मालक झाले. त्यांना निवासासाठी घराची व्यवस्था झाली. श्री बापण्णा आर्यांना व्यंकटावधानी नावाचा मुलगा व सुमती नावाची मुलगी झाली. तिच्या जन्मपत्रिकेत सर्व शुभ लक्षण असून ती चालतेवेळी महाराणीस लाजवील अशी चाल आणि लचक असल्या कारणाने सुमती महाराणी असे तिचे नामकरण झाले.
श्रीबापन्ना आर्यांची कीर्ती थोड्याच काळात दाही दिशांना पसरली. घंडीकोटा आडनावाचा अप्पललक्ष्मी नरसिंहराज शर्मा नावाचा भारद्वाज गोत्री अपस्तंभ वैदिक शाखेचा एक बालक पीठिकापुरांत आला. त्यांच्या घरी कालाग्निशमन नावाने ओळखली जाणारी दत्ताची मूर्ती होती. ती दत्तमूर्ती पूजेच्या वेळी स्पष्ट बोलत असे, आदेशसुद्धा देत असे. लहानपणीच अप्पलराजू शर्माचे मातृपितृ छत्र हरवले असल्याने तो पोरका झाला होता. पूजासमयी कालाग्निशमनाने तू पीठिकापुरात जाऊन हरितस्थ गोत्रिक अपस्तंभ सूत्राच्या वैदिक शाखेचे मल्लादी बापन्ना वधानी यांच्याकडे विद्याभ्यास करावा असा आदेश दिला. श्री बापन्ना आर्यांनी दत्ताच्या आदेशानुसार आपल्या घरी विद्यार्थी म्हणून आलेल्या राजशर्मास माधुकरी न मागू देता आपल्याच घरात भोजनाची व्यवस्था केली. श्री बापन्ना आर्य शनिप्रदोष समयात शिवाराधना करीत असत. घरातील स्त्रिया शनिप्रदोषा दिवशी शिवाचे व्रत करीत असत. पूर्वीच्या काळी नंद यशोदेने शनिप्रदोष शिवाराधना केल्यामुळेच साक्षात श्रीकृष्णाचे लालनपालन करण्याचा सुयोग घडून आला. बापन्ना आर्यांबरोबर सुदैवाने श्री नृसिंह वर्मा, श्री व्यंकटप्पया श्रेष्ठी आणि थोडे प्रमुख वैश्य लोक सहभागी होत. श्री कुकुटेश्वर स्वामींच्या मुखातून निघालेली वाणी. सुमती आणि अप्पलराजूचा विवाह. एकेवेळी शनिप्रदोष शिवाराधना झाल्यानंतर श्री कुकुटेश्वराच्या शिवलिंगामधून विद्युत कांती प्रकाशत होती. त्यावेळी त्यातून वाणी झाली, बाबा बापन्नार्या, निस्संदेहपणे तुझी मुलगी सुमती महाराणीला अप्पलराजू शर्मास देऊन विवाह कर, त्यामुळे लोककल्याण होईल. हा दत्तप्रभूंचा निर्णय आहे. ह्या महानिर्णयाचे उल्लंघन करण्याचा या चराचर सृष्टीमध्ये कुठल्याही व्यक्तीस अधिकार नाही. ही देववाणी व्यंकटप्पया श्रेष्ठीला, नृसिंह वर्माला, तेथे असणाऱ्या सर्व जनसमुदायास ऐकण्यात आली. सगळे आश्चर्यचकित झाले. गोदावरी मंडळांतर्गत ऐनविल्ली हा गावातील राजवर्माचे बंधुमित्र परिवारास वर्तमान पाठवले. विवाहाचा निर्णय झाला. राजशर्माला घरदार नव्हते, त्यामुळे थोडा विचार चालला होता. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी म्हणाले, मला पुष्कळ घरे आहेत, त्यापैकी एखादे मी राजशर्मास देईन. राजशर्मा दान घेण्यास तयार नव्हते. श्री श्रेष्ठींनी राजशर्मांच्या सोयऱ्यांबरोबर बोलून राजशर्मांना मिळणाऱ्या वडिलोपार्जित गृहभागाची किंमत लावली. ती एक वराह ठरविली गेली. श्री श्रेष्ठींची घराची किंमत बारा वराह निश्चित केली. अकरा वराह देण्यास माझ्याकडे एक पै पण नाही असे राजशर्मा म्हणाले. तसे असेल तर मी माझ्या घराची किंमत एक वराह मात्रच ठरवून विकतो. दान घेण्यास तुम्हा संकोच असेल तर एक वराह मला देऊन हे घर विकत घ्या असे श्रेष्ठी म्हणाले. श्रेष्ठींनी जे सांगितले ते धर्मसंमत आहे असा सगळ्यांनी होकार दिला. श्री सुमती महाराणी आणि श्री अप्पललक्ष्मी नरसिंह राज शर्मा यांचा विवाह महापंडिताच्या वेदघोषाने मंगलवाद्याच्या गजरात मोठ्या थाटामाटात पार पडला. श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार अज्ञानाच्या अंधकाराला दूर करण्यासाठीच झाला आहे. त्या कारणाने श्री प्रभूंनी कालदेवतेला कर्मदेवतेला शाप दिला. त्या शापास अनुसरून अज्ञानांधकाराचे प्रतीक स्वरूप जन्मांध शिशु आणि अप्राकृतिक प्रगतीचे स्वरूप दर्शविणारे लंगडे बालक अशी दोन्ही बालके राजशर्मास प्राप्त झाली.
आपली दोन्ही मुले अशा रीतीने अपंग असल्याने सुमती आणि राजशर्मा अत्यंत दुःखी होते. ऐनविल्ली गावात एक प्रसिद्ध विघ्नेश्वराचे देऊळ आहे. श्री राजशर्मा यांच्या दुःखाचा परिहार करण्यासाठी त्यांचे नातेवाईक तेथील महाप्रसाद पीठिकापुरात घेऊन आले. सुमती आणि राजशर्मांनी तो प्रसाद आदराने घेतला. त्याच दिवशी रात्री सुमती महाराणीला स्वप्नात ऐरावताचे दर्शन झाले. नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल, विविध देवतेचे, ऋषींचे, सिद्ध पुरुषांचे, योग्यांचे अशी अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी जागृतावस्थेत सुद्धा तिला दिव्यदर्शन होऊ लागले. डोळे झाकले की पडद्यावरील चित्रपटासारखे दिव्यकांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत असत.
देवतांचे जन्मनक्षत्र आणि सुमतीच्या प्रसव समयाचे नक्षत्रात असलेला संबंध. सुमती महाराणीने आपल्या पित्यास दिव्य अनुभवाबद्दल सविस्तर सांगितले. ते म्हणाले, ही सर्व लक्षणे महापुरुषाच्या जननाचे शुभसूचक आहेत. सुमती महाराणीचे मामा श्रीधर पंडित म्हणाले, बाई सुमती, रवी म्हणजे सूर्याचे जन्मनक्षत्र विशाखाचा आणि श्रीरामावताराचा संबंध आहे. कृतिका हे चंद्राचे जन्मनक्षत्र आहे, यांचा आणि श्रीकृष्णावताराचा संबंध आहे. पूर्वाषाढा या नक्षत्रावर जन्मलेल्या अंगारकाचा श्री लक्ष्मी नृसिंह अवताराशी संबंध आहे. श्रवण नक्षत्रावर जन्मलेल्या बुधाचा बुद्धावताराशी संबंध आहे. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर जन्मलेल्या गुरुचा विष्णू अंशाशी संबंध आहे. पुष्य नक्षत्रावर जन्मलेल्या शुक्राचा भार्गवरामाशी संबंध आहे. रेवती नक्षत्रावर जन्मलेल्या शनीचा कुर्मावताराबरोबर संबंध आहे. भरणी नक्षत्रावर जन्मलेल्या राहूचा वराहा अवताराशी संबंध आहे. आश्लेषा नक्षत्रावर जन्मलेल्या केतूचा मच्छवताराशी संबंध आहे. तू मला प्रश्न केलेला समय दैवी रहस्याशी संबंधित आहे. कोट्यावधी ग्रहांना, नक्षत्रांना, ब्रह्मांडाच्या स्थितिगतीला निर्देश देणारे दत्तप्रभूच जन्मास येतील असे मला निश्चित वाटते. दत्तप्रभू हे नित्य वैभव विभूती. आपले दिव्य अनुभव आणि श्रीधर पंडित यांचे मत सुमती महाराणीने राजशर्मा सांगितले. तेव्हा राजशर्मा म्हणाले, मी पूजा करते समयी कालाग्निशमन दत्तांना विचारतो. कालाग्निशमन दत्तात्रेयांची पूजा होत असता कोणत्याही माणसाने ती पाहू नये असा नियम आहे. पूजेनंतर दत्तप्रभू मानवाच्या रूपात समोर बसून बोलतात, नंतर परत त्या मूर्तीमध्ये विलीन होतात. हा रोजचा आमचा नियम आहे. सामान्य विषय किंवा स्वार्थभरीत समस्या आम्ही दत्ताला निवेदन करीत नाही. त्या दिवशी पूजेसमयी दत्त महाराज प्रसन्न होते. पूजेनंतर ते मानवी रूपात समोर बसले आणि श्रीधरा या असे बोलविले. दत्तमूर्तीमधून एक रूप बाहेर पडले आणि त्यांच्यासमोर ध्यानस्थ बसले. परत आपल्या बोटाने संकेत करीत श्रीधरा या असे म्हणाले. तत्काळ ते रूप त्यांच्यातच विलीन झाले. राजशर्माला हे सगळेच आश्चर्यजनक होते. श्री दत्तप्रभू म्हणाले, तू आता पाहिलेले रूप येणाऱ्या शताब्दीतील येणारे एकुलता एक अंशावतारच आहे. माझ्यात लीन झालेल्या जीवनमुक्तांना सुद्धा मी बोलावताच यावे लागते आणि जा अशी आज्ञा झाल्यास पडद्याआड झाल्यासारखे जावे लागते. माझ्या आज्ञेचे पालन करणे त्यांना चुकतच नाही. माझ्या लीला विभूती केवळ भूमीवरच परिमित नाहीत. हे ब्रह्मांड सारेच माझ्या हातातील खेळण्याच्या चेंडूसारखे आहे.
मी एका पायाने जत्ता प्रहार केल्यास कोट्यावधी योजने पार करतो. मी जन्ममृत्यूच्या अतीत आहे, असे म्हणत श्री प्रभूंनी राजशर्माच्या भूमध्यात स्पर्श केला. लगेच राजशर्माला पूर्वजन्माची स्मृती झाली. त्याने एका युगात विष्णुदत्त या नावाने जन्म घेतला असून त्याची पत्नी सुमतीने सोमदेवम्मा नावाने जन्म घेतला होता असे ज्ञात झाले. श्री दत्त महाराज पुढे म्हणाले, मी दत्त या रूपाने दर्शन देऊन तुमची काय इच्छा आहे असे विचारले होते. त्यावेळी पितृश्राद्धाच्या दिवशी जेवायला यावे अशी विनंती तुम्ही केली होती. सूर्याग्नीबरोबर मी श्राद्धाचे जेवण केले. तुमच्या पितृदेवतांना शाश्वत ब्रह्मलोकांची प्राप्ती करून दिली. मी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेऊन गेल्या शंभर वर्षापासून या भूमीवर योग्यांना, महापुरुषांना दर्शन देतच आहे. पीठिकापुरात सवितृक काठक चयन होम भारद्वाज महर्षीने त्रेतायुगात केला होता. तेव्हाचे त्या होमाचे भस्म पर्वतासारखे जमून बसले. कालांतराने ते भस्म द्रोणागिरी पर्वतावर शिंपडले गेले. मारुती द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना एक छोटा भाग गंधर्वपुरात पडला. गंधर्वनगर भीमा अमरजा पवित्र नद्यांचा संगम प्रदेश आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतार समाप्तीनंतर मी मीन अंश मीन लग्नावर करंजनगरीत शुक्ल यजुर्वेदीय वाजसनेय माध्यंदिन शाखेत नृसिंह सरस्वती या नावाने जन्म घेऊन गंधर्वनगरात अनेक लीला करीन. श्रीशैलातील कर्दळीवनात तीनशे वर्ष तपोसमाधीनंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापुरात निवास करीन. जेव्हा शनी मीनेत प्रवेश करेल तेव्हा त्या शरीराचा त्याग करीन.
दत्तप्रभूंचे हे वरील वक्तव्य राजा शर्माने आपल्या धर्मपत्नीस सांगितले. त्यावेळी सत्य ऋषीश्वर बापनार्य म्हणाले, बाबा राजा शर्मा, तुझ्या पूर्वीच्या युगातील जन्मात श्री दत्तप्रभूंना, सूर्याला, अग्नीला श्राद्ध भोजन दिलेला तू पुण्यात्मा आहेस. ह्या जन्मात कोणत्याही रूपात दत्त महाराज भोजन द्या असे विचारतील. तो दिवस पितृश्राद्धाचा असला तरी कसलाही विचार न करता ब्राह्मण जेवायच्या अगोदरच श्री दत्ताने भोजन विचारले तर जरूर वाढावे. बाई सुमती, ही गोष्ट लक्षात ठेव. बाबा शंकर भट्टा, दत्तप्रभूंच्या लीला अलौकिक आहेत, आतापर्यंत कधीही न ऐकलेल्या आणि अपूर्व आहेत. महालया अमावस्येचा दिवस होता. राज शर्मा पितृश्राद्धाच्या तयारीत होते. दारासमोर भवती भिक्षान देही असा आवाज ऐकला आणि त्या अवधूताला सुमती महाराणीने भिक्षा घातली. काही मागणे माग असे म्हणणाऱ्या अवधूताला सुमती म्हणाली, बाबा, आपण अवधूत आहात. आपले वाक्य म्हणजे सिद्ध वाक्यच आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार लवकरच या भूमीवर होईल असे विद्वान लोक सांगतात. दत्तप्रभू आता कोणत्या रूपात संचार करीत आहेत? या शंभर वर्षापूर्वीपासून ह्या भूमीवर श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात फिरत आहेत असे ज्ञात होत आहे. आपण मला काहीतरी माग असे म्हटलेत. मला श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप पाहण्याची फार तीव्र इच्छा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा अविर्भाव प्राकट्य.
हे शब्द ऐकून त्या अवधूताने भुवने दणाणून जाण्यासारखे, भूकंप आल्यासारखे विकट हास्य केले. सुमती महाराणीला तिच्या सभोवतालीचे समस्त विश्व एका क्षणातच अदृश्य झाल्यासारखे वाटले. समोर सोळा वर्षे वय असलेला बालक यतीच्या रूपात प्रकट झाला आणि म्हणाला, आई, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आहे, मीच दत्त आहे. अवधूतांच्या रूपात असताना श्रीवल्लभांचे रूप पाहण्याची इच्छा व्यक्त केलीस, ती इच्छा पूर्ण करण्यास तुला श्रीवल्लभांच्या रूपात दर्शन दिले. श्रीवल्लभांच्या रूपात असलेल्या मला कोणतेही मागणे मागू शकतेस. तू मला जेऊ घालून तृप्त केलेस. जे मागशील ते वरदान द्यावे अशी इच्छा आहे. ह्या जगातील लोकांनी संकल्परूपाने पापकर्म केल्यास पापांचे फळच प्राप्त होते. संकल्पाने पुण्यकर्म केल्यास पुण्यकर्माचे फळ प्राप्त होते. निष्काम कर्माचे आचरण केल्यास त्याला अकर्म म्हणतात. ते सुकर्मही नसते अथवा दुष्कर्मही नसते. अकर्मास पुण्य किंवा पाप असे कोणतेच फळ नाही, म्हणून दुसरेच फळ द्यावे लागते, ते भगवंताधीन असते. अर्जुनाने अकर्म केल्यामुळेच श्रीकृष्णाने त्याला कौरवांना मारावयास सांगितले. तसे मारल्यास पाप लागणार नाही असे श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले होते. कौरवांचा संहार हा भगवंता निर्णयच होता. तुम्ही दंपतींनी पण विशेष असे अकर्म केले आहे, म्हणून लोकहितार्थाने काहीतरी आणि तुझी इच्छा मला सांग, न चुकता ती पुरवीन. श्री दत्तांच्या दर्शनानंतर सुमती महाराणीने स्फुरलेला संकल्प. ती दिव्य मंगल मूर्ती पाहून सुमती महाराणीने पादाभिवंदन केले. श्री वल्लभाने सुमती महाराणीला उचलून उभे केले व म्हणाले, आई, मुलाच्या पाया पडणे हे अयोग्य आहे, याने मुलाचे आयुष्य क्षीण होते. तेव्हा सुमती म्हणाली, श्री वल्लभ प्रभू, आई म्हणून बोलावलेत, आपले हे सिद्ध वाक्य आहे, तेच बोल खरे करावे. तू माझा मुलगा म्हणून जन्मास यावे. यावर श्री दत्तप्रभूंनी तथास्तु असा आशीर्वाद दिला आणि म्हणाले, मी श्रीपादा श्रीवल्लभ ह्या रूपाने तुझ्या गर्भात येईन. आईने लेकरांच्या पायावर पडणे हे लेकराचे आयुष्य क्षीण होणेच आहे, म्हणून मी धर्मकर्माच्या सूत्रांच्या विरुद्ध जात नाही. मी पुत्ररूपाने सोळा वर्षापर्यंत जीवन व्यतीत करेन. त्यावर सुमती म्हणाली, केवढा हा अविचार, सोळा वर्षापर्यंतच आयुष्य, असे म्हणून विलाप करू लागली. त्यावर श्रीचरणांनी सांगितली, आई, सोळा वर्षापर्यंत तुम्ही सांगाल तसे ऐकून राहीन. प्राप्ते तू षोडशे वर्षे पुत्र मित्रवद आचरेत असे शास्त्रवचन आहे. सोळा वर्षे वय असलेल्या मुलाबरोबर मित्रासारखेच वागले पाहिजे. आपल्या इच्छांचे दर्पण त्याच्यावर आणू नये. मला लग्न करण्यासाठी बंधन घालू नये. मला यती होऊन स्वेच्छेने विहार करण्याची परवानगी द्यावी. माझ्या या संकल्पाच्या विरुद्ध तुम्ही बंधन घातले तर मी घरात राहणार नाही, असे सांगून त्वरित दत्तप्रभू अदृश्य झाले.
सुमती महाराणी अवाक झाली. तिला काहीच कळेनसे झाले. घडलेला सारा वृत्तांत तिने आपल्या पतीस विवरण करून सांगितला. तेवढ्यातच अप्पलराजू म्हणाले, सुमती, विचार करू नकोस. श्रीदत्त महाराज या प्रकारे आपल्या घरी भिक्षेस येतील असा विषय तुझ्या वडिलांनी सूचना म्हणून अगोदर सांगून ठेवला होता. श्रीदत्त हे करुणेचा महासागर आहेत. श्रीवल्लभांचा जन्म होऊ दे, नंतर आपण विचार करू.
अप्पल राजूच्या घरी अवधूत आले ही वार्ता सगळ्या गावात पसरली. पितृदेवांची अत्यंत प्रमुख असलेली महालय अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण जेवायच्या आधी अवधूतास भिक्षा दिली ह्या विषयाची चर्चा झाली. श्री बापन्ना वधानी म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म होणार हे सगळेच म्हणतात. अवधूतांना साष्टांग नमस्कार करणे विहितच आहे, त्यामध्ये सुमतीचा काहीच दोष नाही. पुत्ररूपाने जन्मल्यावर त्याला साष्टांग नमस्कार केल्यास बालकाचे आयुष्य क्षीण होते, परंतु अवधूत वेशात असताना साष्टांग नमस्कार करणे चूक नाही. या प्रसंगाने पीठिकापुरातील सर्व ब्राह्मणांची ईर्ष्या वाढली, विशेषतः नरसावधानी या नावाच्या पंडितांची. अमावस्येच्या दिवशी सगळेच पितृकार्यामध्ये निमग्न झालेले होते. भोगत्याचा दुष्काळच होता. ही फार मोठी समस्याच पडली. श्री बापन्नार यांनी अप्पल राजूच्या घरी मात्र निर्विघ्नपणे कार्य पार पडेल असे सांगितले. श्री राज शर्मा कालाग्निशमनांचे ध्यान करीत होते. तितक्यात भोक्त म्हणून तीन अतिथी आले आणि पितृकार्य निर्विघ्नपणे पार पडले.